नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
लग्नमंडपाचे कामाचे रोख रक्कम चोरी करणाऱ्या चालकास केले जेरबंद. 15,06,420 रुपये किंमतीचा मुद्देमाल जप्त. काळेपडळ पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यातील आरोपी सलमान यासीन पठाण, वय 32 वर्षे, राहणार रूम नंबर 305, ईसा हाईट्स, दोस्ती बिल्डिंगजवळ, खान कंपाऊंड, शिळफाटा, डावेगाव, ठाणे, मूळ गाव पाली, जिल्हा बीड हा फिर्यादी यांचेकडे चालक म्हणून नोकरीला असताना त्याने मालकाकडील मजुरांना पगारासाठी आणलेले पैसे गाडीतूनच चोरी करून घेऊन गेला होता. सदर आरोपी हा गुन्हा दाखल झाल्यापासून परागंदा होता. आरोपीने त्याचे मोबाईल फोन बंद करून ठेवले होते. आरोपी सदर काळामध्ये मिरज, सांगली, बीड, पुणे ग्रामीण, मुंबई, मुंब्रा, ठाणे परिसरामध्ये त्याचे अस्तित्व लपवून फिरत होता. त्याचा शोध घेत असताना वरील ठिकाणांवर पोलीस गेले असता आरोपी तेथून पसार व्हायचा. गुन्हा दाखल झाल्यापासून आरोपीचा मोबाईल फोन, मोबाईल क्रमांक हे ट्रेसिंगवर ठेवले होते. परंतु आरोपी स्वतःचा मोबाईल न वापरता रस्त्यावरील अनोळखी इसम, रिक्षाचालक, कॅब चालक, हॉटेल वेटर व इतर लोकांकडून तात्पुरता मोबाईल फोन घेऊन त्याचे नातेवाईकांना संपर्क करीत होता. त्यामुळे सदर मोबाईलचा माग काढल्यास आरोपी मिळून येत नव्हता. दरम्यान आरोपीने त्याचा सुरुवातीचे मोबाईल नंबरवरून त्याचे नातेवाईकांना एक फोन कॉल केला व त्या एका फोनचा धागा पकडून तांत्रिक विश्लेषणाद्वारे पोलीस हवालदार प्रतीक लाहिगुडे यांनी सदर आरोपीचे लोकेशन काढले. त्या अनुषंगाने तपास पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे, दाऊद सय्यद, शाहिद शेख व प्रदीप बेडीसकर यांनी सदर आरोपी सापळा रचून शिरडायघर पोलीस ठाणे मुंब्रा येथून आरोपीच्याच मित्राच्या मदतीने आरोपी शिताफतीने ताब्यात घेऊन त्याचेकडून दाखल गुन्ह्यातील चोरी केलेल्या मुद्देमालापैकी एकूण 15,06,420 रुपये किंमतीचा मुद्देमाल, त्यात रोख रक्कम, सोन्याचे दागिने, चार चाकी गाडी व मोबाईल फोन जप्त करण्यात आला आहे. सदरची कामगिरी ही राजकुमार शिंदे, पोलीस उपआयुक्त परिमंडळ 5, पुणे शहर यांचे मार्गदर्शनाखाली धन्यकुमार गोडसे, सहाय्यक पोलीस आयुक्त, वानवडी विभाग, मानसिंग पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, काळेपडळ पोलीस स्टेशन यांचे सूचनेप्रमाणे अमित शेटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस हवालदार प्रवीण काळभोर, दाऊद सय्यद, प्रतीक लाहिगुडे, पोलीस अंमलदार श्रीकृष्ण खोकले, विशाल ठोंबरे, शाहिद शेख, लक्ष्मण काळे, नितीन शिंदे, अतुल पंधरकर, नितीन ढोले, सद्दाम तांबोळी, प्रदीप बेडीसकर, महादेव शिंदे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.